नमस्कार. आम्ही मौजे सोनीजवळा येथील ग्रामस्थ व आम्ही जे इथं आज अ, माध्यमासमोर जे बोलत आहात, मी स्वतः मिनाज पठाण, ग्रामपंचायत सदस्य, आमच्यासोबत आहेत देवीदास जोगदंड, ग्रामपंचायत सदस्य, आमच्यासोबत अब्दुल सत्तार, ग्रामपंचायत सदस्य व ही समस्त गावकरी येते, काय बांधव, गावकरी बांधव. विषय असा आहे मित्रांनो की आज दोन ते अडीच वर्षापूर्वी जलजीवन मिशनची चार कोटी तेरा लाखाची योजना माजी सरपंच मुकुंद गायकवाड यांच्या काळात त्यांनी प्रस्ताव पाठविला आणि ते योजना चालू सरपंच गोविंद ससाने सरपंचपती यांच्या काळात ह्याचं बजेट आलं, अंमलबजावणी सुरू झाली. पण हितवर स- सर्व व्यवस्थित चाललं, समजा कागदाला कागद, योजनेला यो- योजना कशी अ, कामात वर्कआउट होईल ते सगळं व्यवस्थित चाललं. पण नेमकी कुठं पाल चुक चुकली, नेमकं काय झालं, या याच्या मागं काय गौडबंगाल आहे ते आम्हाला गाववाले म्हणून किंवा ग्रामपंचायत सदस्य म्हणून कळाय मार्ग नाही. कारण की साधारण साडेतीन ते चार हजार लोकांचं ही गाव आहे आणि ह्या गावाला जी जलवाहिनी होती, अं, बारा गावचं जे पाईपलाईन होती धनेगावची, त्याच्यावर ही गाव चालत होतं. पण त्या पाईपलाईन प्रत्येक आठवड्याला फुटती म्हणा किंवा वारंवार तक्रार निवेदन दिल्यामुळं म्हणा आणि मागणी गाववाल्याची असल्यामुळं ह्याला पर्याय व्यवस्था म्हणून चार कोटी तेरा लाखाची जलजीवनची जवळ बंटू सुनी जवळा ह्याला असं बजेट पडलं. शासनाने ह्याला मान्यता दिली. शासनाने का मान्यता दिली? तर बाबा गाववाल्याला पाण्याचं इतकं भयानक संकट आहे की आता बघा, आता हे मार्च चालू आहे आणि आजच आम्हाला प्यायला पाणी नाही गावकऱ्याला. मग आता जर ही अवस्था असेल तर पार चार महिने जायचे उन्हाळ्याचे. मग नेमकं लोकांनी पाणीसाठी भटकंती कुठं व कुठपर्यंत करायची? मग ही शासनाने जी चार कोटी तेरा लाख मग काय संबंधित गुत्तेदारच्या घाशात घालायला पैसे दिले का? मग नेमकं तत्सम व्यक्तीच्या अधिकाऱ्याच्या कुणालाही पैसे दिलेत? मग तर ही पैसे दिलेत कुणाला? गावाला आणि गावच्या जलवाहिनीसाठी दिलेत ना. मग ह्याचं काम का झालं नाही? आम्ही नेमकं गुत्तेदार दो- दोषी धरायचा का जे मूक संमती धरलेली आहे सरपंचानं, ह्या सरपंच पतीनं या जलवाहिनीमध्ये, की सरपंच का ह्यात ऍक्टिव्ह होत नाहीत, सरपंच पती का ऍक्टिव्ह होत नाहीत, का मागणी करीत नाहीत? त्यांनी जर जलजीवनचे ह्या कामाची पाईपलाईनची तात्काळमध्ये जर मंजुरी किंवा अंमलबजावणी किंवा कामाला स्पीड जर त्यांनी धरा लावली किंवा घ्यायला लावली तर रातोरात ही गुत्तेदार इथं मुकामी राहील आपल्या सोनीजवळ्याच्या मातीमध्ये आणि काम रातोरात होईल. पण ते सरपंच पती सुद्धा बघायची भूमिका गेले, गुत्तेदाराचं काय अर्थार्थी काय राहिलंच नाही सन्मान. माझ्या आम्हाला असं कानावर आलेलं आहे एक विरोधी पक्ष म्हणून की पन्नास ते साठ टक्के, जवळपास सत्तर टक्के, मग पन्नास आहे साठ आहे सत्तर आहे माहित नाही, पण अशी शक्यता आहे की ह्यांनी इतकी रक्कम उचलली, मग त्याला आता गरज राहिली नसेल. आम्ही वारंवार सांगितल्यानंतर आज उद्या काय लोखंड येऊन पडलंय, खड्डा कधी केलेला आहे? ह्या शेतकरी संबंधित बाळासाहेब गायकवाड म्हणून ही शेतकरी आहे, ह्यांनी जागा कधी दिली तुम्ही ह्याला दान? एक आज वर्ष दीड वर झाले ह्यांनी जागा देऊन मोकळे झाले. चालू उसात ह्यांनी खड्डा खांदा लावला आणि जी पाईपलाईन आहे तुम्ही कुठवर बी खांदा, गुत्तेदाराला कुठंच कुणी अडचणीत आणलं नाही ना, कुठंच अडचणीत आणलंय का? मग भाऊ आम्हाला पाण्या वाचून का मारायले? मग शासनाने जी एवढ्या कोटी कोटीच्या आज चार चार साडेचार कोटीच्या योजना दिल्या, कशासाठी दिलेल्या आहे ती? मग लोकांना आज पाणी नाही तर मग आता काय करणार? आता गुत्तेदार जागा होणार, आता नाटक करणार कामाचं. जर तुम्ही दिवाळीला काम केलं असतं तर ही वेळ आज आली असती का? आज वस्त्या वस्त्यानं पाईपलाईन फिरवावं लागाल, वस्ती वस्तीनं प्रत्येक दारासमोर प्रत्येक घरासमोर तुम्हाला नळा नळाचं कॉक काढायचंय, नळाची तुट्टी काढायची. अरे कधी होणार आहे? पाईपलाईनचाच पत्ता नाही. पाईपलाईन फुटावर आहे कुणी म्हणतंय आम्हाला जी सांगतंय. ग्रामपंचायत सदस्य आम्ही विरोधी पक्षनेते किंवा विरोधी प- पक्षाचं तिथं आम्ही गावात एक भूमिका मांडतो, त्यावेळेस आम्हाला लोकांची तक्रार यायली की फुटावरच त्यांनी पाईपलाईन केली, अतिशय निकृष्ट दर्जाची पाईपलाईन केली. पण त्या संबंधित गुत्तेदाराला अजून सिंगल आम्ही म्हणले नाहीत, वा होईले काम, अडथळा न ग, अडथळा न ग, उद्या त्याच्या मनात येऊन आम्ही खंडणी मागायला ह्या जोगदलला दोन रुपये पाहिजेत का ह्या शेकडा रुपया पाहिजे, अरे तुझं काहीच न ग. हे फक्त जनतेला आम्ही बांधिलेत, या गावच्या मातीला आम्ही बांधिलेत, आम्हाला काम करून दे. आमच्या लोकांना आज पाणी प्यायला पाहिजे होतं, पण तुमच्या निकृष्ट आणि तुमच्या अशा दुर्लक्ष आणि गलतान कारभार कारभारामुळं आज आमच्यावर ही वेळ आलेली आहे की हंडा आमचा काय ख- निघता निघाना. बाबा, शासनानं बजेट टाकले, तुला काम करायला गुत्तेदारा संधी दिली, पण तुला कोणती आता त्या कुंभकर्णाच्या झोपीतून कधी जागा होशील आणि कधी आमच्या गावाला पाणी येईल? तीन चार वर्ष झालं बुमलू बुमलू. गेल्या सरपंचाच्या काळात आम्हीच निवेदन दिलं बा ही पाईपलाईन पाहिजे. मग त्या सरपंचानं सुद्धा तात्काळ मंजूर योजना केली. चालू सरपंचाचं सुद्धा काम आहे, तुम्ही दुर्लक्ष करू नका. ह्या मावमावली जनतेनं तुम्हाला आज ह्या सरपंच पदावर बसविले, तुम्ही दुर्लक्ष करू नका. लोकांच्या वेदना जाणार सरपंच, आणि तुम्ही तात्काळ उभा राहा. जिथं आमची गरज असेल आम्हाला सांगा, आम्ही सुद्धा येऊ, पण हे मिळून करू. गावच्या लोकाला पाणी पाजण्यासाठी आपण खांद्याला खांदा लावू सरपंच, पण तुम्ही सुद्धा ऍक्टिव्ह व्हा. ह्या गुत्तेदाराची गय करू नका. नेमकं काय गौड बंगाल आहे तुमच्या गपचूप बसण्यामध्ये, असा प्रश्न सामान्याला पडायला आहे. पण आम्ही आम्ही तुमच्या माझ्या पत्रकार बांधवांनी या मीडियाच्या माध्यमातून मी मिनाज पठाण एवढं तुम्हाला सूचना करतो, गुत्तेदार साहेब, येत्या पंधरा दिवसात येत्या पंधरा दिवसात दोन वर्ष झालं, तीन दोन अडीच वर्ष झालं आम्ही वाट बघितली तवा ही योजना आलेली. वर्ष दीड वर्ष झालं तुम्ही पायपाचे पुंगळे फिरवायला आहो. याड्यात कुणाला काढायला गुत्तेदार? सहा महिन्याला एखादा खड्डा पाच फुटाचा खणताव, कावळा पुरल्यासारखा खड्डा खणताव, निघून जाताव. याड्यात काढायचं बंद करा गुत्तेदार. लोकाला पाणी नाही, तुमची मगरुरी कसलीच जमणार नाही. तुम्ही काय आम्हाला हुकुमशाही सारखं वागायला लाव का? लोकांसाठी योजना आहे का तुमच्या खिशे भरण्यासाठी योजना आहे? लोकांसाठी योजना आहे. तर गुत्तेदार साहेब, तुम्ही तात्काळ काम सुरू करा, अन्यथा पंधरा दिवसानं तुम्हाला दोन आठवड्याची मुदत देतो. दोनच आठवड्याची मुदत आहे गुत्तेदार साहेब तुम्हाला. दोन आठवड्यात माझ्या मामाऊलीच्या दारात पाणी पाहिजे मला. मग ते दिवसाची रात्र करा किंवा रात्राची दिवस करा, आम्ही आता गय केली जाणार नाही. आमच्या सोनीजवळाच्या ग्रामस्थाचा संयम सुटलेला आहे. आम्ही नक्कीच शासन दरबारी ज्या विचारू पंधरा दिवसानं की योजना बाबा गुत्तेदारासाठी दिलती का गावच्या सरपंचासाठी दिलती का गावच्या ग्रामस्थासाठी दिलती. आणि ह्या माध्यमातून गुत्तेदाराला पंधरा दिवसाचं एक इंटिमेशन आहे, त्यांनी तात्काळ काम सुरू करावा. गावच्या सरपंचांना सुद्धा ह्या जातीनं लक्ष घालावा, अशी आम्ही गावच्या सरपंचाला सरपंचपतीला विनंती आहे. सरपंच जागे व्हा आणि पाईपलाईन उभारून करून घ्या.
जर पंधरा दिवसात गुत्तेदारानं कसलंही काम केलं नाही, पाण्याची सोय केली नाही तात्काळ पाईपलाईनद्वारे, कारण की प्रत्येक वस्ती आमची ससानी वस्ती असेल, करपे वस्ती असेल, गावठाण असेल, भवानी वस्ती असेल, गायकवाड वस्ती असेल, कोकाटे वस्ती असेल, सुंदर वस्ती असेल, इत्यादी वस्त्या राहिलेल्या आहेत. अजून कसलंच काम नाही, उग खाकूर खाकूर करतय, काम केल्यासारखं सोंग करतय आणि पुन्हा येतच नाही ती ढोंग करतय. बाबा आता आमची संयम सुटलेला आहे. आम्ही पंधरा दिवसानंतर गाववाले सगळे ग्रामस्थ घेणार, मिनाज पठाण, देवीदास जोगदंड, अब्दुल सत्तार साहेब आणि आम्ही संबंधित पाणी पुरवठा विभाग व संबंधित जे अधिकारी आहेत त्यांच्या दालनात जाऊन आम्ही उठणार नाहीत. मग तुमची परेशानी वाढवू नका, आम्हाला पाणी द्या. धन्यवाद.
काय सांगाल आपण की आता आपण हे जे प्रश्न उपस्थित केलाय, अं, ज्या जवळपण जे अं, तलाव आहे त्या ठिकाणाहून हे पाणी येते, अं, तिथले जो विहीर आहे ती विहीर तरी कम पूर्ण झाली का यार?
तिथलं सुद्धा माहिती अशी आहे की तिथं सुद्धा विहीर अजून कंप्लीट झालेली नाही. सगळे काम कामच अपुरे आहेत ह्या गुत्तेदाराचे. नेमकं काय करायचं ह्यांना माहित नाही. तुम्हाला मगा म्हणलो मी तसं थोडंसं आम्ही वरडा लावू की थोडं उकरल्यासारखं करते, एखादा पाईप टाकते, मग ती पाईपाची लेअर कसं आहे, क्वालिटीत काय झाले तिथं आम्ही साहेब तुम्हाला दाखविणार. अजून आम्ही अजून पत्रकार साहेब तुम्हाला एकही खड्ड्यातली पाईपलाईन उकरून दाखविणार की क्वालिटीत आहे का नाही. का त्याचं कारण आहे की तू काम कर बाबा, तू काम कर, आम्हाला खोड्या घालायच्या नाहीत, आम्हाला पाणी पाहिजे साहेब, आम्हाला फक्त ह्या गावाल्याला पाणी पाहिजे, आम्ही फक्त पाणी मागायला आहो. इतकंच आमचं म्हणणं आहे की क्वालिटीत काम त्यांनी करावे.
आज आपण अ, या निवेदनाच्या माध्यमातून सरपंच असेल किंवा गुत्तेदार असेल यांना इशारा दिलेला आहे की या पंधरा दिवसात जर ही योजना कार्यान्वित नाही झाली, लोकांना पाणी नाही मिळालं तर या गावचा स- संयम संपलेला आहे, मोठा उद्रेक दिसेल. तर काय कशी आंदोलनाची दिशा असणार आहे आपली?
नक्कीच दोन आठवड्यानंतर साहेब आम्ही पुढची दिशा ठरवू आणि तीव्र स्वरूपाचं आंदोलन होईल. कारण की सध्या असं होतंय की जी धनेगावून सुरुवातीला पाईपलाईन झालेली एक चाळीस पन्नास वर्षाच्या, ते आम्हाला आठवत नाही का, आम्ही आम्हाला माहित नाही ती कधी झाली, पण ती आता अजीर्ण झाली, जी जागोजागी फुटायली साहेब. मग वारंवार त्या सरपंचाला जेव्हा कळालं, लक्षात आलं गा मुकुंद गायकवाडाला की त्यानं ही नवीन प्रस्ताव टाकून गोविंद ससाण्याच्या काळात ती कार्यान्वित झाली, आता जी चालू सरपंचपती. मग आता असं झालेलं बरं का की लोक इतकं कदरलेत, इतकं कदरलेत की बाबा त्यांचा हंडाच निघता कामा नाही ना. मग आम्ही सदस्य आहेत, आम्ही वार्डात गावात ज्यावेळेस फिरतो आम्हाला परिस्थिती अशी जाणायला आहे की बाबा पाणीच नाही प्यायला लोकाला, आणि सगळे लोक डिपेंड होते. दोन वर्षा अगोदर गावानं साखर वाटली, प्रत्येकानं गोड करून खाल्लं की चार सव्वा चार कोटीची योजना आलेली आहे, मायबाप सरकारने योजना दिलेली आहे, सरकारचं काय मान ह्या शासनाचं स्वागत आहे. पण ही योजनाच गुल आहे असं आम्हाला वाटायला साहेब की ही कागदावर तर योजना नाही, उग नाटकापुरते तर खड्डे नाहीत. अहो दोन वर्षानंतर ही ही दाखवा कॅमेऱ्यानं, दोन वर्ष लागले एवढा खड्डा खांदायला साहेब, ही दोन वर्ष गेलेत. त्या गायकवाड शेतकरी नामक त्यांनी त्यांच्या रानात येऊन खड्डा करायला, कारण ह्यांनी जागा देऊन वर्ष दीड वर्ष झालं, तुम्हाला दीड वर्ष लागायचं हे खड्डा खांदायला. ही कामाची स्पीड आहे साहेब.
तर आता हे काम रात्रंदिवस जर या ठिकाणी चालू राहिलं तर पावसाळ्यापूर्वी ही योजना पू- पूर्ण होऊ शकते.
आम्हाला ह्यांचा इतिहास बघितला, आम्हाला वाटत नाही ही गुत्तेदार पूर्ण करील, कारण की ही गुत्तेदारचं जर खरं तन मन लावून धन जर ह्यांनी काम पूर्ण करायचं केलं तर नक्कीच येणाऱ्या दोन अडीच तीन महिन्यात ही शंभर टक्के पाईपलाईन ओके होईल, प्रत्येकाच्या दारात पाणी येईल जर केली तर. पण ह्यांचा आम्ही दोन आठवडे आकार बघू साहेब, कथनीन करणीमध्ये काय फरक आहे यांच्या, आणि त्याच्यानंतर आम्ही गावाले नक्कीच एक तीव्र आंदोलन करू लोकशाही मार्फत.
तुम्ही आता बोलत असताना असं म्हणालात की ही कामामध्ये सरपंच आणि सरपंच पती आणि गुत्तेदार यांची काही मिलीभगत आहे, त्याबद्दल काय सांगा?
बर, मिली भगत म्हणजे गावाला डाऊट यायला, डाऊट यायचं पहिलं कारण असं आहे की सरपंच प्रत्येक गोष्टीत अग्रेसर आहे. आज सरपंच सभागृहाचा कॅप्टन आहे, सरपंच पती गोविंद सासाने यांनी जे आम्हाला शंका तुमच्याबद्दल येत आहे त्या शंकेचं निरसन करावं. गावाला वाटतं की सरपंच का मूग गिळून गप आहे, सरपंच पती गोविंद सासाने मूग गिळून का गप आहे? तर सरपंच तुम्ही ह्यात ऍक्शन दाखवा. तुमच्यावर जी रोष उद्या जनतेचा वाढणार आहे, जी तुमच्यावर एक डाग लागणार आहे की सरपंच त्या गुत्तेदारासंग काय गौड बंगाल केलाय का, प्रश्न आहे, आरोप नाही, प्रश्न आहे. गौड बंगाल केलाय का, अंधारात काय मिली भगत केली का नाही ना, तर खांद्याला खांदा आमचा लावा आणि पाईपलाईन तात्काळ करून घ्या. सरपंच तुम्ही उभा राहून पाईपलाईन करून घ्या. ठीक आहे, धन्यवाद.
News one Maharashtra.